नमस्कार. Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. जन्म मृत्यू विज्ञान भाग आठवा. प्रवासाची गोष्ट काढली की अपंग व वृद्धांना महान संकट वाटते, परंतु बालक आणि सशक्त व्यक्ती प्रवासाचे नाव काढताच आनंदाने उड्या मारायला लागतात आणि एक प्रकारच्या अननुभूत आनंदाचा अनुभव घेतात. वृद्ध व अपंगांच्या शरीरात यात्रा करण्याचे सामर्थ्य नसल्यामुळे ते प्रवासाचे नाव काढताच कंटाळा करतात. तद्वत ज्या महापुरुषाने आपल्या जड शरीरातून सूक्ष्मदेहाला बाहेर काढण्याची साधना सिद्ध केली असेल त्याला त्याच्या प्राणोत्क्रमणाचा अनुभव कष्टप्रद वा मरणप्राय न वाटता अतिशय आनंदाचा वाटेल, यात शंकाच नाही. आपल्या जड शरीरातून आपला सूक्ष्म देह बाहेर काढण्याच्या अमर अनुभवावर संत तुकाराम महाराज म्हणतात, आपुले मरण पाहिले मे डोळा, तो हा सोहळा अनुपम. संत तुकाराम महाराज एक उच्च योगसाधक होते. वरील उद्गारावरून स्वतःच्या जड शरीरातून आपला सूक्ष्म देह बाहेर काढण्याचा त्यांना अभ्यास होता असे दिसते. संत तुकाराम महाराज मृत्यूनंतर सदेह स्वर्गात गेले अशी भावना भक्तांमध्ये आहे. तुकाराम महाराज मृत्यूनंतर सदेह स्वर्गात गेले म्हणजे काय? त्यांनी हंसजय प्रक्रियेद्वारे आपल्या जड शरीरातून आपला प्राणमय कोश बाहेर काढून आपल्या जड शरीराचे विसर्जन पंचमहाभूतात केले आणि स्वतः अशा स्थानात गेले जेथे गतीच नाही, जेथे सर्व शून्य आहे. वैकुंठ या शब्दाची परिभाषा शास्त्रे अशी करतात, विगतः कुंठः यस्य वैकुंठः, म्हणजे जेथे गतीच नाही त्या परम अतिशून्य अवस्थारहित अवस्थेला वैकुंठ म्हणतात. वैकुंठ म्हणजे कोणता लोक नव्हे. याच शून्य अवस्थेचे वर्णन भगवंत गीतेत करतात, यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. त्याचेच वर्णन तुकाराम महाराज आपल्या सरळ वाणीत करतात, तुका म्हणे न ये परते तुझ्या दर्शने मागुते. तुकारामांचा वैकुंठ येथेच आहे. तुकाराम महाराज वैकुंठात गेले म्हणजे कुठे गेले? तुकारामांचा जड देह तर पंचमहाभूतात विलीन झाला. मग या अर्थाने तुकाराम महाराज म्हणजे कोण आणि मृत्यू कोणाचा? मृत्योर्मा अमृतम गमय ज्याला आम्ही मृत्यू समजतो तो मृत्यू नसून शरीर बदल वा शरीर यात्रा आहे. भगवंत गीतेत म्हणतात, वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देही. श्लोक बावीस, अध्याय दोन. यावर कोणी असा आक्षेप घेऊ शकेल की तुकाराम महाराज जर अशा तऱ्हेने अमर्त्य झाले असतील तर त्यांच्या त्या उत्क्रांत अवस्थेला ते मरण कसे म्हणतात? त्यांची ती उक्ती आमच्यासारख्या मायामोहाच्या कॉन्क्रीटमध्ये फसलेल्या सर्वसामान्यांकरता आहे. आमचे मरण जड शरीराला धरूनच आहे. जड शरीरातून प्रेतात्मा बाहेर निघाल्यावर त्या निर्जीव शरीराला शव किंवा कलेवर म्हणतात. ज्या शरीराला मृत्यूच नाही त्याला शिव म्हणतात. ज्याला मृत्यू नाही तो शिव, शव आणि शिव. मृत्यू व अमृत इतका विशाल भेद. आपल्या डोळ्यांनी आपले मरण साधारण माणूस पाहू शकत नाही. अतिमाया संस्कारामुळे साधारण व्यक्तीला आपल्या मरणसमयी अतियातना जाणवत असतात. त्यामुळे मृत्यूसमयी साधारण माणसाला इहजन्माचे पूर्णपणे विस्मरण होत असते. शरीर त्यागाच्या वेळी अतिगतिमानतेमुळे जीवात्म्याला एक प्रकारची ग्लानी वा भोवळ येत असते आणि म्हणून अधिकांश जीवात्म्यांना त्यांचे पूर्वजन्माचे विस्मरण होत असते. इहजीवनाच्या कर्मभारामुळे मिळणाऱ्या मृत्यूनंतरच्या कर्मगतीमुळे जीवाला जी गतिमान अवस्था प्राप्त होत असते त्याला प्रेत असे म्हणतात. प्र म्हणजे समोर व एत म्हणजे कंपन करीत जाणारे अस्तित्व. मृत्यूनंतरच्या गतीला धारण करणारा जीवात्मा प्रेत म्हणविला जातो, तर निर्जीव कलेवर म्हणजे शव होय. या प्रेतावस्थेला इहजीवनातील साधना अभ्यासाद्वारे संस्कारित केले गेले तर मृत्यूनंतर सुद्धा या प्रेतावस्थेला सतर्क ठेवून त्या त्रिकालखंड असीम गतिमान अवस्थेत सुद्धा उत्तम परागती प्राप्त होऊ शकते. एवढेच नव्हे तर अशा तऱ्हेचे सुसंस्कारित प्रेत आपणहून पूर्वगतीमुळे अधिक उन्नत गती वा अवस्था प्राप्त करू शकते. असल्या श्रेष्ठ साधकांना सिद्ध असे म्हणतात. काही लोकांना असल्या जड देहरहित सिद्धांचा अनुभव येत असतो. नवनाथ अशांपैकीच सिद्ध मानले गेले आहेत. लौकिक भाषेत असला मृत्युंजय साधक आपले मरण आपल्या डोळ्यांनी पाहिल असा दिव्य अनुभव अनुपम नाही का? जड जीवनात असल्या दिव्य अनुभूती येतात का? काही साधना.
हे कसे सिद्ध करायचे याच्या साधना क्रमशः पाहू. जिवंतपणी आपल्या जड शरीराच्या बाहेर जाण्यास दोन महत्त्वाच्या साधना म्हणजे शवासन आणि हंसजय या सहाय्यक ठरतात. या साधना अतिकठीण आहेत. परमोच्च साधकच या साधना करू शकतो आणि त्यासुद्धा मागील अनेक जन्मांतील पुण्यबळ पाठीस असल्यासच. एकाच जन्मात असल्या साधना सुरुवातीपासून शेवटपर्यंत सफल होतीलच असे नाही. ज्याला साध्य होतील त्याला त्याच्या गत अनेक जन्मातील साधना संस्कारामुळेच त्या प्राप्त होतील यात शंका नाही. अन्य लोकांना इतक्याच सुलभतेने त्या प्राप्त होतीलच असे नाही. गुरुकृपेने अशक्य देखील सर्व शक्य होते हे देखील तेवढेच खरे आहे. साधकाच्या क्षमतेनुसार गुरु शक्ती प्रदान करीत असतात. झोळी नाजूक असल्यास सोन्याची वीट देऊन उपयोग नसतो. झोळी फाटून जाते. वंग महापुरुष रामकृष्ण परमहंस यांचे अंतरंगीचे अनेक शिष्य होते, पण स्वामी विवेकानंद यांच्यावर त्यांची विशेष कृपा होती. सिद्धी या केवळ स्वतः अनुभवायच्या असतात, त्यांचा बाजार मांडायचा नसतो. अशा साधकाचे अधःपतन तेवढ्याच वेगाने होते व तो इतरांपेक्षा अधिक खालच्या अवस्थेला जातो. शवासन साधनेपूर्वी एक दोन कमी प्रकारच्या साधना आहेत आणि त्या साधकाने अगोदरच अभ्यासाने प्राप्त करून घ्याव्यात. शवासन साधनेपूर्वी yoganidra आणि शिथिलासन अभ्यासाने साध्य करून घ्यावे. काही लोक yoganidra व शिथिलासन यांना शवासन म्हणतात, पण ते चूक आहे. शिथिलासनानंतर yoganidra, योगनिद्रेनंतर शवासन साधना साध्य होऊ शकते. शवासन साधनेशिवाय हंसजय साधना देखील साधावी लागते, तरच साधक आपल्या जड शरीराबाहेर जाऊन बराच काळ श्वासोच्छ्वासाशिवाय राहू शकतो. हंसजय साधना न साधल्यास साधकाला आपले जड शरीरात अतिशीघ्र परत यावे लागते. हंस म्हणजे प्राण. हंस म्हणजे श्वासाशिवाय कितीही काळ राहू शकण्याची किमया होय. या दोन्ही साधना न जमल्यास साधक आपले जड शरीराबाहेर अधिक काळ राहू शकत नाही. क्रमशः साधना पाहूया. धन्यवाद.